त्याला गाड्या नसतात, इथे जायला गाड्या असतात, पण कोकणला गाड्या, पण जाताना पण मला गाडी भेटली, येताना मला गाडी भेटली. आणि माणसं काय सगळीच सारखी नसतात, काय कोण कुठं जाऊन पोचलं, कोण कुठं.
<chuckles> नसतात की.
पण मी इतकी माझ्या दारात मी असतो, पण माझं सगळं माझ्या गुरूंचंच फक्त नाव घेतो.
होय.
तूच म्हटलं माझ्याबरोबर चल, माझे गुरु स्वामी समर्थ आणि मला माऊली माझी आई माताजी कलावती देवी.
हां, माझ्या नाव सांगा.
हां, मधुरा माधव कळवणकर.
बरं, तुमचं गाव?
माझं गाव मलकापूर.
मग तुम्ही हे काय काय करता व्यवसाय?
मी हे माझा ड्रायफ्रूटचा बिझनेस आहे.
घरी करता?
मी माझं घरकाम करून मी माझं दुपारनंतर मी हा बिझनेस करतो.
बापरे! मग रोज करता?
हो, रोज. मी पंधरा वर्ष मी ह्यातच आहे.
बापरे! होय?
हो.
काय काय दाखवा की बघूया.
संपला माल.
संपलं.
हां, ऑफिस कर्मचारी अधिकारी घेतात ना सगळे माल.
हां हां. आणि हे गोल गोड आहे का?
हे आमसूल मालवणी, गोड नाही, आंबट आमसूल आहे.
आंबट आहे होय?
हे अक्रोड, हे काजू पाकळी, हे खारी, हे पि हे आमसूल, हे पापड, हे परकर. ही चटणी घरात स्वतः आम्ही बनवतो.
पर चटणी कशाची चटणी?
स्वतः ही चटणी आम्ही स्वतः बनवतो, फक्त कांदा त्यात फक्त नाही आहे, कांदा नाही आहे.
कांदा नाही, विदाऊट कांदा लसूण.
हां, सगळं सगळ्या प्रकारचा मसाला वगैरे सगळं करतो.
<chuckles> आणि परकर?
परकर, हां हां, परकर जरी विकली ना मी आता ऑफिसला घेतले ना बायकांनी.
परकर तुम्ही कसं मग एवढंच? हां. घेतात काय? रोज येतात?
हो, बचत. हो, मी रोज येते. माझं घर गाव मलकापूरच गाव माझं, दारात म्हणजे नगरपालिका आहे.
<chuckles> होय का?
हो, आणि मी ह्या क्षेत्रात जवळजवळ आता मी ऑफिसला पहिला मी दहा वर्ष काम केलेलं आहे तलाठी ऑफिसला.
<chuckles>
ते करून मग मी आता हे करतोय.
होय का?
मी मला तिथं ऑनलाईन आहे की मला ते आता माझा माझं कॉम्प्युटर झालेलं नाही आहे ना, मग पण मी माझं ऑफिस सोडलेलं नाही आहे.
मग आता ह्याच्यात तुम्हाला फायदा किती पडतो? बस. बर.
मग ते करून मग मी हे मग माल मी ड्रायफ्रूटचा सुरू केला. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग मी कामं लोकांची घेतो आणि कामं लोकांची मी करून मी घरसेवा म्हणजे समाजसेविका म्हणून मी मला पुरस्कार मिळालेला आहे सावड तालुक्यात.
अरे वा वा वा! काय सांगताय? आम्हाला माहिती नव्हतं.
मधुरा माधव कळवणकर. विचारा कोणाला पण इथे विचारा, पोलीस स्टेशनपासून सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> पण हे तुम्ही किती कष्ट करताय म्हणून मी तुम्हाला म्हटलं.
माझे स प्रत्येक हो हां, प्रत्येक वर्ष माझा रिझल्ट माझा बोर्ड असतो चौकात चौकात असतो, नगरपालिकेत असतो आणि ह्याच्यात असतो न मरीबाईचं देऊळ आहे ना, स्मशानभूमी, तिकडं असतं माझा बोर्ड.
होय का? हां हां हां. हां. मग आता हे कष्ट करताना तुम्हाला कंटाळा येतो काय?
नाही, मला नाही, देवान ताकद दिलेली आहे मला.
<chuckles> संसारासाठी आपल्या.
हो, माझ्या एका मी हे मी करून माझ्या एका मुलीचं मी लग्न केलं, म्हणजे आम्ही आम्ही नवरा बायको मिळून सगळंच.
हां. नवरा बायको नाही, कसं आहे माहिती आहे का, काय काय लोकांना काय वाटतं, आता हे काम करायचं म्हणजे हे मला कसं तरी होतंय किंवा
हां हां नाही नाही, मला काही नाही होत. मला आणि मला सवय नाही. माझं मी केलं म्हणून माझ्या पाठ्या सगळ्या बायकाच पुढे गेल्या, नाही आमच्या इथं कोणी काही करत नव्हतं.
बघा,
ती मधुरा कोळवणकर करते ना, मग आपल्याला करायला काय, ती पण बाईच आहे ना.
<chuckles> चोरी करण्यापेक्षा हे चांगलं आहे ना.
ते हां, चोरी हे वाईट कर वागण्यापेक्षा, वाईट मागण्या पैसे मिळवण्यापेक्षा किंवा हे करण्यापेक्षा हे चांगलं ना. आणि ह्या क्षेत्रात मी आहे, प्रेमाने देणं कसं वेगळं आहे हो, पण रोज रोज पैसे मिळवणे हे असं त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे बघा.
बरं. बरोबर बरोबर. मला तुम्ही हे घेऊन आता दिसलाच हा म्हणून म्हटलं एवढं म्हणजे तुम्ही आता घरातलं काम करून तुमचं आणि बाकीची कामं बघून पण नंतर हा वेळ देऊन परत संसारासाठी दोन रुपये कमवणारी बाई बघितल्यावर कोणाला पण वाटतं की बाबा चला आपण दोन मिनिटं त्यांच्याशी बोलूया.
हं, हां. अच्छा, हो. हां. हां. हो, हो. हां. हो. ते किती जर मला अशी लोकं माझ्याशी बोलतात दोन दोन मिनिटं, असे तुमच्यासारखेच आहे.
म्हणून मी
आता मला ही माझ्या माझ्यासमोर ही बाई स सहावी असेल. अशा भरपूर कोण कोण आलेले आहेत.
<laughs> म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्हाला कष्टाची लाज नाही हो.
हो. हं. नाही, नाही, नाही.
मग तुमची मुलं काय?
मी त्या माझी मुलगी, एका मुलगीमध्ये लग्न झालं, तिला ती इंजिनियर आहे, जावई पण इंजिनियर्स आहे.
हां. बर.
दुसरी माझी मुलगी युनियन बँकेत गेले रत्नागिरीला आणि मुलगा माझा लहान आहे.
बघा. बर. बघा. मग मग तुमचं नाही.
हं. तीन मला माझं वय माझं ब फिफ्टी आता चोपन्न वर्ष चालू आहे माझं.
बर.
आता आता मुलीच म्हणते बास करा, मुलगी म्हणते माझी आता मोठ्या ह्याच्या क्षेत्रात गेली, हे माझं बंद सगळं.
पण तुम्हाला तर ते असं सवय झाली ना कष्ट करून.
नाही नाही, तरी जरी ती जरी म्हटली तरी मी माझा धंदा काही मी बंद करू शकत नाही.
हां.
मग मी ज्या ज्या लांब लांब जिथे जाते ना तिथे मी बंद करणार.
<laughs> नाही तिथं पण आता हे लोकल एरिया तुमचा पडतोय ना.
हं. हं, हं. हा माझा हा माझा परिसर बा. मी एका मी माझ्या मी माझ्या गावात बसत नाही, पण मी इथं येतो.
<laughs>
तेवढे कसं बाहेरचे हे कसं तेवढं पैसा आणि माल विकायला येते, तेवढी बाहेर माहिती माहिती मिळते हो. आता बघा मी इथपर्यंत आले, तुम्ही माझ्या संपर्कात राहिला, मी तुमच्या संपर्कात राहिले, मला तुमच्यावर माहिती मिळाली, माझ्या तुम्हाला माहिती मिळाली.
बरोबर, बरोबर. हो. हो. हो.
असं हे काय पैसे आपण काय हां हां जनरल नॉलेज पण पण काहीतरी मिळालं पाहिजे हो काहीतरी.
बरोबर. नॉलेजसाठी पण आहे म्हणा आणि मग बघा बायकांच्याकडे एनर्जी किती असते सांगा, शक्ती बोलण्याची म्हणा.
हां हो. आणि कसं मला बोलण्याची पण तेवढं मला तेवढी मी तेवढं सगळं सांभाळून ठेवलेलं आहे. माझं नावच मधुरा नाव ठेवले ना. <laughs> तुला चहा घेताय?
<laughs> नाही नाही थांबा, मी देते तुम्हाला चहा.
हं, हं.
पण म्हटलं कसं.
नाही, मी मला बँक माझी उद्या माझा हप्ता आहे हो म्हणून.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही तसं मग हे आता कुठे माझ्या युट्यूबला जाणार?
जाणार, मी टाकणार की.
अय्या, पण माझा अवतार आहे हो.
अवतार असलेलाच बघतात लोक, कष्टाळू एक बाई कष्ट करणारी.
हं, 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 हं.
तुम्ही किती सिंपल आहे सांगा बरं, आहे का नाही?
हं, हं. अच्छा हो.
तुम्ही काय पॉशमध्ये आलाय का?
हां नाही, मी का पशमी पशी प पॉश मी काय येत नाही.
पण कष्टाची लाज धरली का तुम्ही?
ते सगळी सगळीच लोकं सारखी नसत हो. ते काय माहिती काय काय ते काय बोलण्याचं तुम्ही आता वरचं वरचं ओळखून जावा.
नसतात, बरोबर आहे. आपण आपलं काम भलं ना आपण.
मी फक्त माझी भाकरी सांभाळतो बस. मी माझी भाकरी कुणाला देत नाही अजिबात.
शंभर टक्के खरे.
मी माझीच भाकरी खातो, मला दुसऱ्याची भाकरी कुणाची नको आहे.
<laughs>
कारण माझा नवरा आहे, माझी दोन मुलं आहेत, आता माझा जावे सांगणार आणि काय पाहिजे, आणि देवाने एवढं फळ दिलं आणि काय पाहिजे हो.
काय पाहिजे? काय पाहिजे?
आम्ही नवरा बायको कधी फिर आम्ही नवरा बायको कधी एवढे फिरलो नाही, पण मी आता माझ्या मुलांवर मी चांगली फिरते आता मस्तपैकी.
म्हणजे तुम्ही समाधानी आहे. छान छान. म्हणजे आयुष्याचा आनंद पण घेताय आणि
मग हां हो, मला सांगताना वाईट वाटतं.
रडू नका हो, रडू नका. तुम्हाला मी चहा देणार नाही, तुम्ही पण मला देऊ नका. मी तुम्हाला काय देते थांबा.
आता मी मी एवढं कष्ट केलं, माझी मुलगी पण आता मी असं आज सांगत नाही, पण आज मला रिपोर्ट मिळाला पन्नास टक्के माझ्या मुलीचं काम झालेलं आहे. आमची रेल्वे कोकण रेल्वे माझी जमीन गेली हो माझ्या आता, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या नावाची त्या जमिनीचं ती कोकण रेल्वे माझ्या मुलगी फॉर्म भरला होता रेल्वेला, पास झाली, पन्नास टक्के काम झालेलं आहे.
अरे. हां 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 पास झाले.
पण आई काय ती काय बोलू जाऊ नकोस, कारण कसे लोक चांगले नसत हो.
हां हां हां.
मग त्याच्यात त्याला ते तीन लाख रुपये मला उभा मला उभा करायचे आहेत. पण ते पैशाचं पण काय, पैशाचं पण सवाल सगळ्यांचं झालं मिटलं आहे. पण हे म्हणजे हे मी करतो सगळं. मी जरी ह्या जगाची लाज बाळगली असती तर मी आज इथपर्यंत पोहोचला असतं, माझी मुलं इथपर्यंत पोहोचली असते.
नसते, नसते.
आणि मी खऱ्याने करते, म्हणजे जे खरं रडते ते खरंच पाणी येतं बघा. जे खोटं खोटं बायका रडतात ना ते नुसतं दाखवतच फक्त, पण मी आज खरं असं बोलते मला रडूच येतं, म्हणून मी कुठल्या ह्याच्यात जात नाही ह्यासाठी.
बरोबर. रडू येतं त्याचं कारण असं आहे की तुम्ही ते अंतःकरणापासून त्या गोष्टी सगळ्या केलेल्या आहेत आणि त्याचं तुम्हाला फळ मिळाल्यानंतर रडायला येणार की, कारण पाठीमागचं आनंदाश्रू पण आहेत आणि दुःखाचे पण अश्रू.
हं, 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 हं. हां. अहो, ज्या वेळेला माझं माझ्या मुलीचं लग्न जमलं ना, वार होता शुक्रवार पंधरा डिसेंबर. त्या ह्या लोकांनी काय सांगितलं, पंधरा डिसेंबर म्हणजे आमच्या ऑफिसचा वार हे होतं, रविवार जर असतं ना, ही सगळी लोकं कर्मचारी गाडी करून येणार माझ्या मुलीच्या लग्नाला.
छान, छान.
त्यांनी सगळ्यांनी पॉक हे सगळं जवळजवळ मला वाटतं दहा हजारच्या वर ते गिफ्ट हे केलं बघा, पैशाची मदतच केली.
गिफ्ट द्यायला
आणि हे मॅडम तुम्हाला तुमच्या घरी ठेवा का मुलीला का तुमच्याजवळ ठेवा, असं सगळ्यांनी एकत्र करून आणि तिला सरप्राईज पण केलं, अभिनंदन पण तिचं केलं.
तुम्हाला.
तुझ्या आईनं तुझ्या आईनं तुझ्यासाठी काय केलं ते स्वतः आम्ही बघितलेलं आहे. आणि आम्हाला काही वस्तू काही मिळत नाहीत, सगळं भेटतं, पण तुझ्या आई आईकडे ती स्वतः इथे येते, स्वतः सगळ्यांना तोंड देते, सगळ्यांनी हसून खेळून असते. हे तुझे हे तू बघ.
म्हणजे तुम्ही घरच्यासारखंच आहे इथं.
हां. आणि इथं मी घरच्या सगळ्या सगळ्यांना बघा, इथं जरी एक सर कोणी विचारलं आपल्या कपातला निम्मा कप पण तो चहा देणार बघा, एवढं मी तिथं ठेवले बघा असं.
<chuckles> बघा. चांगली गोष्ट आहे. तुम्ही माझ्या संग बोललात, तुमचा महत्त्वाचा वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि एक फोटो.